कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की अनिकाने तिच्या गाडीखाली एका शेळीला चिरडलेलं असतं. त्याचाच बदला घ्यायला कमळी आता तिचा पाठलाग करते आणि तिच्या गाडीपुढे जाऊन ती सायकल लावून उभी राहते आहे आणि मग ती अनिकाच्या गाडीला सगळं शेण थापते आणि तिच्या अंगालासुद्धा शेण लावते आहे. आणि याच्यातलं काहीही ऋषीला माहिती नसतं. ऋषीला जेव्हा हे सर्व दिसतं तेव्हा त्याचा गैरसमज होतो आणि तो कमळीला येऊन जोरात तिच्या कानाखाली मारतोय. कमळी काहीही बोलत नाही आणि काहीही सांगत नाही. काय आता अनिकाचं खरं कारस्थान ऋषीसमोर येईल का आणि ऋषीला त्याची चूक समजेल का? त्यानंतर पुढे आपण पाहतो की आता गावामध्ये एक अनाऊन्समेंट असते की कबड्डीच्या मॅचमध्ये जो कोणी खेळाडू ही मॅच जिंकेल त्या खेळाडूला मुंबईच्या एका मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार असतं. आणि हेच तर कमळीचं स्वप्न आहे की मुंबईला जाऊन खूप खूप शिकायचं आहे आणि तिला खूप मोठं कलेक्टर व्हायचं आहे. कमळी तर कबड्डीची अगदी बेस्ट प्लेअरसुद्धा असते आहे. कमळीच्या आईचा म्हणजे सरूचा या गोष्टीला खूप विरोध असतो. सरूचा असं मत आहे की कमळीने अजिबात मुंबईला शिकायला जायचं नाही, तर तिने इथेच गावात राहायचं आहे. त्यामुळे ती कमळीला कुलूप लावून एका खोलीमध्ये बंद करून टाकते आणि तिला म्हणते की तू इथून कुठेही बाहेर पडायचं नाही आणि त्या कबड्डीचा सामना तर अजिबात खेळायला जायचं नाही. त्यानंतर आजोबा कमळीच्या रूमला लॉक लावतात, परंतु आजोबा मात्र कमळीची मदत करत असतात. आजोबांनी वर चढून तिला एक खिडकी बनवून दिलेली असते, जेणेकरून कमळी तिथून पळून जाऊ शकते. अनिकाने कमळीला येऊन चॅलेंज दिलेलं असतं की तू हा सामना जिंकूनच दाखव, तुला माझं चॅलेंज आहे. आणि कमळीने तिचं चॅलेंज स्वीकारलेलं असतं. आणि आता सरूने विरोध केलेला आहे तरीसुद्धा आजोबांच्या मदतीमुळे कमळी त्या रूममधनं बाहेर पडणार आहे आणि तो कबड्डीचा सामना कमळी खेळणार आहे. आणि कमळी तर कबड्डीमध्ये अगदी बेस्ट आहे, त्याच्यामुळं कमळीच तो सामना जिंकणार आहे. अशी ही रंजक मालिका कमळी बघायला विसरू नका आणि या चॅनलवर तुम्हाला रोजच्या रोज याचे रिव्ह्यू मिळतील. तुम्हाला कमळीचे रिव्ह्यू पाहायला आवडतील का? कमेंट करून नक्कीच सांगा.